Shree Swami Samarth. मी तुम्हाला आज पूजेचे प्रकार सांगणार आहे. एक पंचोपचार पूजा, दोन षोडोपचार पूजा, तीन मानस पूजा आणि चार परापूजा. पंचोपचार पूजा कशी करायची असते आपल्याला? मूर्ती, जी मूर्ती असते, जे प्रतीक किंवा फोटो आपण म्हणतो, यांना एक गंध, दोन फूल, तीन धूप, चार दीप आणि पाच नैवेद्य ह्या गोष्टी मनोभावे समर्पित करणे म्हणजे पंचोपचार पूजा होय. दुसरी षोडोपचार पूजा. एक म्हणजे आवाहन देणे, देवास बोलवणे आपल्या घरी. दुसरं म्हणजे आसन बसण्यास देणे, जे आपण दोन आसन टाकायचे असतात, एक आपल्याला आणि एक देवाला. आणि तिसरं पाद्य, पाय धुण्यास पाणी देणे. चौथं अर्घ्य, हात धुण्यास पाणी देणे. पाच आचमन, हातावर थोडे पाणी पिण्यास देणे. सहा स्नान, आंघोळ करणे. सात वस्त्र नेसण्यास व पांघरण्यास वस्त्र देणे. आठ उपवीत जानवे देणे. नऊ गंध चंदन गंध लावणे. दहा पुष्प फुले वाहणे. अकरा धूप उदबत्ती ओवाळणे. बारा दीप निरंजन ओवाळणे. तेरा नैवेद्य भोजन देणे. चौदा प्रदक्षिणा, पंधरा नमस्कार आणि सोळा विसर्जन म्हणजे मंत्रपुष्प. ही झाली आपली षोडोपचार पूजा. तिसरी मानस पूजा. मानसपूजा म्हणजे कसं राहतं, प्रत्यक्ष कोणतीही पूजा द्रव्य हाती न घेता मन एकाग्र व प्रसन्न करून समोर देवाच्या मूर्तीच्या श्रद्धेने बसणे त्यांच्यासमोर आणि प्रार्थना करणे, जय जय करणे. जसं की आता आपण देवाला पूजा करतोय, जे प्रत्यक्ष नाही आहे, पण आपण तसा मनात विचार करायचा आहे की मी देवाची पूजा करतोय, याला मानसपूजा असं म्हणतात. आणि चौथी जी परापूजा असते, हा पूजेचा अतिश्रेष्ठ मार्ग आहे. ह्या पूजेतही प्रत्यक्ष पूजा साहित्य नसते, तर मनाऐवजी परवानीने पूजा करावायची असते. एक परा, दोन पश्यंती, तीन मध्यमा, चार वैखरी यांपैकी परा ही मन व चित्त यांच्याहून श्रेष्ठ आहे व जवळजवळ पूर्णपणे आत्मानुसंधानाचे अगो अगोदरची व्यवस्था असून शांतपणे डोळे मिटून मनाला आवर घालून कल्पनेने षोडोपचार पूजा करणे यालाच परापूजा असे म्हणतात.
अवधूत चिंतन.